शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.
आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास हवा आहे का? आपल्या मुलांना दर्जेदार आणि मोफत शिक्षण, तेही इंग्रजी माध्यमातून मिळायला हवे असे तुम्हाला वाटते का? तर आजच आपल्या पाल्याचा प्रवेश आमच्या पी.एम.श्री. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बेलोरा येथे निश्चित करा. जाफराबाद तालुक्यातील केंद्र सरकार पुरस्कृत असलेली सीबीएसई तसेच सेमी इंग्रजी माध्यम असलेली एकमेव प्राथमिक शाळा म्हणजेच पी.एम.श्री. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बेलोरा. विद्यार्थ्यांना दर्जेदार इंग्रजी आणि मराठी शिक्षण देण्यासाठी उच्च शिक्षित अनुभव असलेले प्रशिक्षित शिक्षक असून विद्यार्थ्यांसाठी त्यांच्यातील वैज्ञानिकाला चालना देण्यासाठी आमच्या शाळेत स्वतंत्र अशी APJ Abdul Kalam science lab तर आहेच, त्याचबरोबर खगोलशास्त्रीय लॅब सुद्धा उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांना संगीत कलेची रुची आहे त्यांच्यासाठी वेगवेगळे संगीत वाद्य जसे गिटार, तबला, पियानो, मृदुंग, बासरी इत्यादी साहित्य तर आहेच, पण त्याचप्रमाणे प्रशिक्षण देण्यासाठी विशेष संगीत प्रशिक्षकाची नेमणूक केली आहे. त्याचबरोबर मुलांना आत्मसंरक्षण करता यावे यासाठी जुदो, कराटे व आरोग्य सुदृढ राहण्यासाठी योगाचे प्रशिक्षण देण्यासाठी स्वतंत्र व अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध आहेत. मुलांना अवांतर वाचनासाठी सुसज्ज ग्रंथालय, नवोदय प्रवेश परीक्षा सोबत सर्व शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी विशेष वर्ग आणि हे सर्व निशुल्क असणार आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. विद्यार्थ्यांचे ज्ञान वाढावे आणि इतिहासाचा अभ्यास व्हावा यासाठी ऐतिहासिक स्थळांना भेट देण्यासाठी दरवर्षी सहलीचे आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या व्यवसायांची, कारखान्यांची माहिती देण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी क्षेत्रभेट दिली जाते. याचबरोबर मुलांना मिळणार आहे मध्यान्ह भोजन, तसेच दरवर्षी दोन गणवेश, बूट आणि सीबीएसई तसेच सेमी इंग्रजी माध्यमांची पाठ्यपुस्तके अगदी मोफत. तेव्हा आपल्या पाल्याचा प्राथमिक शिक्षणाचा पाया मजबूत करायचा असेल तर आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि निश्चिंत व्हा. पी.एम.श्री. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बेलोरा.
अशी माझी शाळा जगासाठी वरदान, अशी माझी शाळा जगासाठी वरदान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला. आहे अभिमान.